जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील गिरिविहार कॉलनीतील सिंधी मैदानात कोपऱ्यात आडोशाला छुप्या पद्धतीने विक्रीच्या उद्देशाने लपवून ठेवलेला बनावट दारूचा साठा स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या नंदुरबार पथकाने पकडला असून, याप्रकरणी शहर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार गुप्त बातमीदाराच्या माहितीच्या आधारावर फेब्रुवारी सत्तावीस रोजी सायंकाळी सव्वा सात वाजेच्या सुमारास नंदुरबार शहरातील गिरिविहार कॉलनीतील सिंधी मैदानात स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकाने तपासणी केली असता कोपऱ्यात विक्रीच्या उद्देशाने ठेवलेला बनावट दारूचा साठा जप्त करण्यात आला आहे. कारवाईत पोलिसांनी बनावट दारू साठ्यासह वाहन असा एकूण बारा लाख सत्याऐंशी हजार सहाशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. याप्रकरणी फेब्रुवारी सत्तावीस रोजी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात पोलीस शिपाई अभय राजपूत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अमोल देशमुख करीत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.